नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी कर्मयोगी बाबा आमटे या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. नसे राऊळी वा नसे मंदिरी, नसे राऊळी वा नसे मंदिरी, जिथे राबती हात तेथे हरी, जिथे राबती हात तेथे हरी. संत गाडगे बाबा, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याच पंक्तीतील उदाहरण म्हणजे बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ, अभय बंग, राणी बंग आणि रवींद्र कोल्हे. प्रत्येकाचं कार्य प्रेरणादायी, समाजाला सशक्त करण्याचं, दिशा देण्याचं, माणुसकी जागृत करण्याचं, एकमेकांना समजून घ्या असा संदेश देणारं, समाजभान आणणारं. समाजातील कुष्ठरोगी, अंध, अपंग, कर्णबधीर, आदिवासी अशा विविध वंचित आणि दुर्लक्षित घटकांना माणूसपणाचं सामान्य जगणं मिळावं म्हणून बाबा आमटे यांनी आपलं उभं आयुष्य झिजवलं. त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं बळ दिलं, दृष्टी दिली आणि संधीही. आनंदवनात समसंस्कार छावणी आयोजित केली जाते. बाबांच्या कर्तृत्वाला मर्यादाच नाही. सुखवस्तू मालगुजर घराण्यात जन्मलेल्या, उच्च शिक्षित असूनही सुखासीन आयुष्याकडे पाठ फिरवत बाबांनी खडतर मार्ग निवडला. असह्य वेदनांनी कण्हत असलेला, नासलेला, बोटं झाडलेला तुळशीराम पाहिला आणि बाबांनी आपल्या सुखासीन आयुष्याला रामराम ठोकला. पतीनं घेतलेल्या या व्रतासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी करणारी पतिव्रता साध्वी होत्या त्यांच्या पत्नी साधनाताई. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलं बाबांनी. समाजानं धुतकारलेल्या, झिडकारलेल्यांना बाबांनी कष्टाची भाकरी खायला शिकवलं. कुष्ठरोग या भयानक रोगांवर उपाय शोधण्यासाठी बाबा कोलकात्याला गेले. कुष्ठरोगाचे जंतू स्वतःला टोचून घेतले. बाबा आमटे या 5 अक्षरांमध्ये पंचप्राणांचं सामर्थ्य आहे. आनंदवनात आज कुष्ठरोग्यांनी बनवलेल्या चादरी, टॉवेल, कापडी वस्तू, चामड्याच्या शिलाई व खिळे नसलेला चप्पल, fancy bag, purse, paintings, greetings अशा अनेक वस्तू तयार होतात. मानानं जगण्याचं कौशल्य बाबांनी दिलं म्हणून म्हणतो की दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती, तेथे कर माझे जुळती. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.